श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी अनिता तुमचं खूप सारं स्वागत करते. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करोत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळी, सध्या चैत्र नवरात्र उत्सव सुरू आहे आणि या नवरात्रीमध्ये देवी दुर्गेच्या नऊ विविध रूपांची पूजा केली जाते. या दरम्यान प्रत्येक तिथी ही महत्त्वाची असते, मात्र अष्टमी तिथीला विशेष असं महत्त्व असतं. नवरात्रीतील अष्टमी तिथी आणि प्रत्येक महिन्याला येणारी अष्टमी दुर्गाष्टमी तिथी ही आदिशक्ती आणि देवी दुर्गा मातेला समर्पित असते. त्यात नवरात्रीत येणारी अष्टमी तिथी ही खूप महत्त्वाची आहे. या दिवशी देवीच्या महागौरी रूपाची पूजा केली जाते. नवरात्र उत्सवामध्ये येणारी अष्टमी तिथी दुर्गाष्टमी किंवा महाअष्टमी म्हणून ओळखली जाते आणि नवरात्रीच्या अष्टमी तिथीला आणि नवमी तिथीला कन्यापूजन केले जाते. बघा, नवरात्रीमध्ये कन्यापूजन करण्याला अतिशय असं फार विशेष महत्त्व आहे, कारण कुमारिका मुलींना देवी दुर्गे मातेचं रूप मानलं जातं. त्यामुळे अष्टमी तिथीला कन्यापूजन करून त्यांना गोड जेवण आणि यथाशक्ती भेटवस्तू दिल्या जातात आणि आपण हे कन्यापूजन हे केलं पाहिजे. कन्यापूजन केल्याने ज्या काही व्यक्तींच्या जीवनातील संकटे दूर होऊन सुख समृद्धी त्यांना प्राप्त होते. तर मंडळी, आपण सर्व स्वामी भक्तांनी रोज एकदा तरी महालक्ष्मी अष्टकमचं पठण केलं पाहिजे, तर त्याचा आपल्याला खूप फायदा होतो. तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. रोज तुम्ही एकदा, रोज म्हणजे कधी तुम्हाला संध्याकाळी जेव्हा सायंकाळची वेळ असते दिवे लागण्याची त्यावेळेस, किंवा तुम्ही सकाळी सकाळीसुद्धा देवी महालक्ष्मी अष्टकमचं पठण केलं तर तुम्ही नक्की अनुभव घेऊन बघा की तुम्हाला त्याचा काय फायदा होतो ते. जर आपल्याला आपल्या घरातील गरिबी दूर करायची असेल तर हा खूप प्रभावी उपाय आहे, तर तुम्ही हा नक्की करून बघा. त्यानंतर तुम्ही जेव्हा कधी जी महिन्याची पण अष्टमी येते किंवा आता ही नवरात्रीतील चैत्र नवरात्रीतील अतिशय महत्त्वाची अशी दुर्गाष्टमी आलेली आहे, तेव्हा अष्टमीला तुम्ही देवीला लवंगा अर्चन करू शकता. तर लवंगा अर्चन करताना लवंग ह्या तुम्हाला विषम संख्येत घ्यायच्या आहेत, म्हणजे जसं की अकरा, एकवीस, एक्कावन्न किंवा एकशे आठ अशा संख्येत घेऊन तुम्ही देवीला तुमच्या म्हणजे तुम्ही ह्या दुर्गा मातेला सुद्धा अर्पण करू शकता किंवा तुम्ही इथे कुलदेवीला सुद्धा एक मंत्र म्हणून ह्या लवंगा देवीला सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. तर बघा, तुम्हाला असा एक एक मंत्र म्हणून एक एक लवंग ही देवीला अर्पण करायची आहे.
तर कुणाची कुळदेवी म्हणजे मी तुम्हाला उदाहरणार्थ सांगते, जर कुणाची कुळदेवी ही महालक्ष्मी असेल तर तुम्ही ओम श्री महालक्ष्मी नमः असं म्हणून देवीच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर किंवा जर तुमच्याकडे कुळदेवीचा टाक असेल तर त्या टाकासमोर तुम्ही देवीला हा मंत्र म्हणून एक एक लवंग अर्पण करायचे आहे. आणि जर तुम्हाला तुमची कुळदेवी माहीत नसेल तर तुम्ही नवार्णव मंत्र म्हणायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा ह्या मंत्राचं पठण करत तुम्हाला एक एक लवंग ही अर्पण करायचे आहे. आणि अतिशय हा अगदी पॉवरफुल असा हा मंत्र आहे. ही सेवा तुम्ही नक्की करा, खूप अशी प्रभावी सेवा आहे. त्यानंतर तुम्ही त्या अर्पण केलेल्या लवंगाचं म्हणजे तुम्ही आज जर तुम्ही संध्याकाळी तुम्ही जर ही सेवा केली अष्टमीच्या दिवशी तर दुसऱ्या दिवशी तुम्ही या लवंगा एका डब्बीत भरून ठेवायच्या आहेत. आणि जर तुम्हाला तुम्ही या लवंगा प्रसाद म्हणून सुद्धा खायच्या आहेत, मात्र लक्षात ठेवा की ह्या जे आपण लवंगा अर्चन करतो, देवीला ज्या लवंगा अर्पण करतो तेव्हा ती लवंग आपल्याला तिखट मसाल्यामध्ये ती वापरायची नाहीये. तर तुम्ही जेव्हा गोडाधोडाचा काही पदार्थ करता तेव्हा त्यामध्ये सुद्धा ही लवंग तुम्ही प्रसाद म्हणून वापरू शकता. त्यानंतर तुम्ही अशीच एक लवंग ही तुम्ही अशी एक एक रोज एक अशी खाऊ शकता. त्यानंतर तुम्ही या लवंगाचा चहासुद्धा करून पिऊ शकता. तर अशा प्रकारे आपल्याला या लवंगा देवीचा प्रसाद म्हणून आपल्याला ह्या खायच्या आहेत. हा अतिशय म्हणजे तुम्ही हे यापूर्वीसुद्धा ऐकलेलं असेल की आपली कुळदेवी असो, कुठलंही देवीचं रूप असो, त्यांना लवंग ही अतिशय प्रिय आहे. लवंग अर्पण केल्याने देवी आपल्यावर लवकर प्रसन्न होते आणि आपण जी काही सेवा करतो त्याचं आपल्याला खूप खूप पटीने जास्त आणि आपल्याला लवकर असं फळ मिळत असतं. तेव्हा ही सेवा तुम्ही न चुकता जरूर करायची आहे. अतिशय पॉवरफुल अशी ही सेवा आहे. तेव्हा तुम्ही लवंग अर्चन करायला अजिबात विसरायचं नाही. त्यानंतरची सर्वात प्रभावी सेवा म्हणजे श्रीयंत्रावर कुंकु मार्चण करायचं आहे. पहा, आपण अष्टमीला तर हे कुंकु मार्चण तुम्ही जरूर करा, कारण कुंकु मार्चण अशी सेवा आहे तर ही माता पार्वती आणि देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय अशी आहे. आणि श्रीयंत्र हे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं आसन आहे, त्यामुळे तुम्ही ही सेवा जरूर करा. तर बघा मंडळी, जर तुम्हाला ज्यांच्या घरामध्ये श्रीयंत्र आहे त्याची सेवा होणं अतिशय गरजेचं आहे. आणि रोज जर तुम्हाला अशी विशेष अशी सेवा जर करणं शक्य झालं नाही तर तुम्ही फक्त दर शुक्रवारी श्रीयंत्रावर कुंकु मार्चण करायचं आहे. तर ही अतिशय अशी प्रभावी सेवा आहे. आणि जर ही तुम्ही चैत्र नवरात्रीमध्ये अष्टमी तिथीला जर ही माता लक्ष्मीची उच्च कोटीची सेवा केली तर आपल्याला अतिशीघ्र याचं फळ मिळते. तर बघा तुम्ही, त्यामुळे ही सेवा तुम्ही अजिबात चुकवू नका. यानंतरची सेवा मी तुम्हाला सांगते की अष्टमी तिथीला जर दुर्गा सप्तशतीचा एक पाठ केला तर त्याचं पुण्य अगणित असतं. तर तुम्हाला दुर्गा सप्तशतीच्या पाठाचं महत्त्व सांगायला अजून काही वेगळं नको, कारण ह्या ग्रंथाचं अतिशय अशी तुम्हाला माहिती आहे की खूप उच्च कोटीची ही दुर्गा मातेची सेवा आहे. तर आपल्या मनातील कितीही कठीण इच्छा असली तरीसुद्धा या ग्रंथाचं पठण केल्याने ती पूर्ण होते. तेव्हा ही सुद्धा तुम्ही सेवा करा, अतिशय प्रभावी अशी सेवा आहे. कुणाचं लग्न जमत नाहीये, आर्थिक संकट आहे, कर्जाचा डोंगर झालेला आहे, नोकरी लागत नाहीये, व्यवसाय चालत नाही, अशा असंख्य प्रॉब्लेमवर तुम्हाला एकच सोल्युशन आहे की तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करा. अगदी मनापासून तुम्ही ही सेवा करा आणि बघा, अनुभव घ्या. आई भगवतीची अतिशय उच्च कोटीची अशी सेवा आहे आणि खूप खूप प्रभावी अशी सेवा आहे. तेव्हा अजिबात तुम्ही सेवा चुकू नका, तर खूप प्रभावी सेवा आहे. आणि जर तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं शक्य झालं नाही तर तुम्ही अकरा वेळा सिद्धकुंजिका स्तोत्र नक्की तुम्हाला म्हणायचं आहे आणि सिद्धकुंजिकाचा पाठ तुम्हाला हा अकरा वेळा करायचा आहे. म्हणजे बघा, हा अतिशय असे हे प्रभावी स्तोत्र आहे. या स्तोत्राची महती अगदी अगणित आहे. मी शब्दात कसं सांगू हेच मला सुचत नाहीये. अगदी शब्द कमी पडतात इतकं प्रभावी हे स्तोत्र आहे. तुम्ही याचा पाठ अकरा वेळा करा आणि अनुभव घ्या. पहा, जर तुम्ही याचा पाठ घरात करत असाल तर बघा तुमच्या घरात कसल्याही प्रकारची नकारात्मकता राहणार नाही, कसलीही बाधा असू द्या ती सुद्धा राहणार नाही. तुम्ही ही सेवा एकदा करून बघा आणि त्याचा अनुभव घ्या. घरात दरिद्री सुद्धा टिकणार नाही. तर बघा, कायम माता लक्ष्मीचं वास्तव्य हे तुमच्या घरामध्ये राहील. कसल्याही अडचणी असल्या तरी त्यासुद्धा दूर होतील. आणि जर हे स्तोत्र तुम्ही तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी जर हे तुम्ही या स्तोत्राचा जर पाठ केला तर बघा तुमच्या व्यवसायाच्या भरभराटीमध्ये किती फरक तुम्हाला जाणून येतो. याचा अनुभव तुम्ही नक्की घेऊन पहा. या स्तोत्राचा अकरा वेळा पठण केल्याने तुम्हाला एक सप्तशतीचं ग्रंथाचं एक पठण केल्याचं तुम्हाला पुण्य मिळतं. तेव्हा ह्या ज्या काही मी तुम्हाला सेवा सांगितलेल्या आहेत यापैकी जी सेवा तुम्हाला करायला जमेल ती सेवा करा. तर याचं तुम्ही अनुभव घेऊन बघा. तर बघा मंडळी, अशी छोटीशी माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचायची होती. I hope की ती तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन माहितीबरोबर. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.